झेंडीगेट परिसरामध्ये गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल चालू असल्याचं, त्याचबरोबर काही गोवंशीय जनावरे कत्तलीकरिता दाटीवाटीनं बांधून ठेवली असल्याबाबत दोन वेगवेगळ्या ठिकाणची माहिती पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली. त्यांनी तात्काळ गुन्हा शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे आणि रात्री गस्त अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास काळे यांना पोलीस स्टाफ आणि पंचांसह बातमीतील या ठिकाणी जाऊन कारवाई करण्याबाबत आदेश केले. झेंडीगेट परिसरामध्ये बाबा बंगाली गल्ली, कुरेशी मोहल्ला आणि सैदू कारंजा मस्जिदजवळ या दोन ठिकाणी अनुक्रमे पहाटे 5 आणि सकाळी 7:30च्या दरम्यान छापा टाकून कारवाई करण्यात आली. पोलिसांनी पंचांसमक्ष दोन्ही कारवाईमध्ये अंदाजे 100 किलो गोमांस आणि दोन लोखंडी सत्तूर आणि 22 लहान मोठी गोवंश जातीची जनावरे असे एकूण 6,50,200 रुपये किमतीचा मुद्देमाल पंचांसमक्ष जप्त करून ताब्यात घेतलाय. आरोपी शोएब गुलाम शब्बर कुरेशी, वसीम कादिर कुरेशी यांच्याविरुद्ध सरकारतर्फे कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.